आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
मानवमित्र कन्याकुमारी धोंडा हाताळी यांनी अपघात झालेली माहिती मिळताच घटनास्थळी पोहोचून तुकाराम बाबांशी संपर्क करून त्यांना सांगोला येथे आणण्यात आलेले आहे. हुनूर मारुती रोडवरती हा अपघात झाला होता. श्रीशैल नरसप्पा कनोरे, सोलापूर पत्रकार दैनिक पुण्यनगरी, राजाराम नानासो चोपडे भोसे या दोघांना घेऊन मानवमित्र संघटनेची गाडी घटनास्थळी पोहोचून या दोघांचे प्राण वाचवून सांगोला येथे त्यांना दवाखान्यामध्ये पोहोच करण्यात आलेले आहे. दोघांची तब्येत ठीक आहे असे समजते.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.